रस्ता मंजूर अधिकारी साहेब सांगेना, ठेकेदार दादा ऐकाना. Navapur तालुक्यातील मेहंदीपाडा या गावातून ते घोगलपाडा हा सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत नवीन तीन किलोमीटरचा डांबरीकरण रस्त्याला वर्षभरापूर्वी मंजुरी मिळाली होती. तसेच अधिकाऱ्यांनी या रस्त्याची पाहणी करून रस्ता लवकर करण्यात येईल असे आश्वासन ग्रामस्थांना दिले होते. परंतु वर्षभर उलटल्यानंतर देखील अजूनही या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली नाही. ग्रामस्थ अधिकारी व ठेकेदाराला वर्षभरापासून संपर्क करत आहे, परंतु ते देखील फोन उचलत नाही. यासाठी शेतकरी आणि ग्रामस्थ आता आक्रमक झाले आहेत. ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी रस्त्याचे पैसे खाऊन घेतले की काय, असाही आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय. रस्त्याची दयनीय अवस्था असून शेतकऱ्यांना दररोज शेती कामासाठी या रस्त्याचा वापर करावा लागतो. पावसाळ्यात प्रचंड हाल होत असल्याने शेतीचे नुकसान होत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन आम्हाला लवकर रस्ता करून द्यावा अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थांनी केली आहे.
मेहंदीपाडा ते गोगलपाडा रस्तो खूप खराब आहे. पाय पडे तर आम्हाला वाटवीने फिरीन जा खेताम जा पडे. साहेब, ते लवकरात लवकर रस्तो बनावी द्या. दहा आठ महिने मंजूर बी गयो रस्तो, ते आम्ही उद्या ना बने रस्तो सर, तर मारी बनावी द्या. का पैसा खाई गया, काय खाई गया, काय मालूम नाही, पण आम्हाला तो नाही मालूम. आम्हाला रस्तो गोगलपाडा ते मेहंदीपाडा पर्यंत बनवी द्या. आम्हाला खूप त्रास बी रियो. आवनु जावनु डोगरे ना आवते, बैलगाडी ना आवते, आम्हाला चारो एकी फिरीन लावता. शेतकऱ्याला खूप त्रास आहे. ते मा बेन शब्द संपाहू.
या रस्त्यावर जाताना खूप त्रास वे मेहंदीपाडा ते घोगलपाडा. ते वारंवार आज दहा अकरा महिना वी गया. ठेकेदार आणि जे शासकीय अधिकारी आहे ते या रोडाला बिलकुल दखल ना लेता निधी मंजूर आहे, फुल मंजूर आहे, ते बी बांधकाम ना की रिया. या कारण काय आहे ते चौकशी कीन अधिकारी या मेहंदीपाडा ग्रामपंचायत कळवे.
सुभाष फत्तू वसावे. आम्हाला निंगनू वाटून ना रस्तो ना वाटून फिरी नावा पडे. रस्तो रीत हारो पडी त्या केता निंगा खूप वखो आहे बोहरा ताऊन काय जावनु पुरावे काय खूप वखो आहे त्या रस्तो मंजूर केले जा.
आम्ही शेतकरी माणसं आहे, ज आम्हाला शेतात जायला त्रास हो, तर आम्हाला हो अठं फुल बांधायला दीज, फुल बांधीनी
रस्ता जावाला दिवजे
रस्ता जावाला दीज. पाणी पडत पाणी पडन आम्हाला त्रास हो, तर वाटवी वरली आम्हाला फिरीने जावान पड. तो लवकर रस्ता तयार करा.
तयार करा.
सर्वप्रथम नमस्कार. मी प्रकाश गावित, रहिवासी मेहंदीपाडा. मी बांधकाम विभाग शासकीय अधिकारी यांना व ठेकेदार यांना कमीत कमी दहा महिने किंवा वर्ष उलटून गेला तोपर्यंत हा काम मंजूर असताना या कामाचा काही दखल न घेता मी ठेकेदार आणि रावसाहेब यांना वारंवार आम्ही कळवलं असतानाही त्या रस्त्याचं काम एक वर्ष उलटून सुद्धाही कामाचं काही सुरुवात झालेली नाही. म्हणून त्या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही एवढं सांगू इच्छितो की या रस्त्याचे पैसे खाऊन गेले की रस्ताही सुरू नाही केला तर कलेक्टर साहेबांनी पण या रस्त्याकडे लक्ष द्यावा आणि याची चौकशी करावी आणि ठेकेदार किंवा बांधकाम विभाग अधिकारी यांना पण थोडंसं कामाची सुरुवात करण्याचा सांगावं असं आणि याची चौकशी व्हावी असे सर्व शेतकरी माझे बांधव आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही हे निवेदन देतो. सर्व अधिकाऱ्यांनी तात्काळ हा रस्ता सुरू करण्यात यावा एवढं सांगून मी माझं दोन शब्द समाप्त करतो.
Navapur तालुक्यात रस्ते विकास कामाबद्दल आता आदिवासी शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजगी हे दिसून येत आहे. मेहंदीपाडा ते घोगलपाडा दरम्यान तीन किलोमीटरचा डांबरीकरणचा रस्ता वर्षभरापूर्वी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती ग्रामस्थांकडून देण्यात आली आहे. परंतु या ठिकाणी ठेकेदार ऐकेना आणि अधिकारी सांगेना अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या रस्त्यासाठी अनेकदा ठेकेदाराशी गावकरी संपर्क करतात आणि ठेकेदार किंवा अधिकारी दोघेही ही फोन उचलत नसल्याचा आरोप हे ग्रामस्थांकडून केला जात आहे. या रस्ता मंजूर असताना वर्षभरापासून या रस्त्याच्या कामाला का सुरुवात झाली नाही, हा रस्त्यात भ्रष्टाचार झाला का, अशी ही शंका आता ग्रामस्थांकडून उपस्थित केली जात आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालावा, या रस्त्याची चौकशी करावी, रस्ता लवकरात लवकर तयार करून द्यावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून ग्रामस्थांकडून केली जात आहे. Sabbir Khatik, Navapur express news.